के यहाँ का एक तो अहमदनगर।
मान्यवरांना विनंती आहे, माती आखाडा दोन वर आपण कुस्ती लावण्यासाठी यायचं आहे.
ये देखना कितना छोटा बच्चा है, देखो ये वाली कुश्ती।
तर मॅट क्रमांक दोन वरती संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम परिधान केलेला नवनाथ गगनमाले रायगड विजय झालेला आहे. अभिनंदन. परिमलराव चंद्रपूर लाल कास्टूम, अक्षय पारधी पालघर निळा कास्टूम. चला
भारत देशाने ज्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलं, पद्मश्री पोपटरावजी पवार साहेब उपस्थित झालेले आहेत.
परिमल हात वर कर परिमल.
आपल्या अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त आदरणीय यशवंतजी डांगे साहेब, आपलंही आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
अक्षय.
पद्मश्री सन्माननीय पोपटरावजी पवार, त्याचबरोबर आयुक्त यशवंतजी डांगे साहेब, अहिल्यानगर महानगरपालिका.
युवराज गुरुंदले आपण लाल फीत आणि निळ्या फीत आणायचं आहे.
मी अजितदादा जगताप यांना विनंती करतो, आपण कृपया स्टेजकडे यावं, माझ्या डायसकडे यावं. अजितदादा जगताप.
संपलेल्या कुस्तीमध्ये विशाल मस्के छत्रपती संभाजीनगर यांच्या पुढच्या फेरीमध्ये प्रवेश.
Muntaji Sarnobat Dharashiv red costume, Anish Chavan Mumbai शहर ब्ल्यू कास्टूम.
भुजबळ सर, पाहुणे येतात का? नाही ना? ठीक आहे.
अभिजित शेंडे पुणे शहर लालपट्टी, सौरभ तांबवे मुंबई उपशहर निळपट्टी.
माती आखाडा दोन वर कुस्ती लावून घ्या. चला,
चला पहिलवान.
चालू कुस्तीनंतर अमन अमर मोहोळकर नागपूर लाल फीत विरुद्ध ओम तापकीर पिंपरी चिंचवड निळफीत आपण तयार आहेत.
चालू कुस्ती मॅट क्रमांक दोन ची चालू कुस्ती झाल्यानंतर मनीष मोहिते धाराशिव लाल कास्टूम, गोरख कोळेकर सातारा निळा कास्टूम, संग्राम जेलेवाड नांदेड लाल कास्टूम, सुशांत चौधरी ठाणे ग्रामीण निळा कास्टूम तयार राहायचंय.
मॅट क्रमांक एक वर चालू कुस्तीनंतर Prajal Sahare Wardha red costume, Saurabh Shingade Pimpri Chinchwad blue costume.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्ट्यूम परिधान केलेला परिमल राव चंद्रपूर विजयी झाले. मनीष मोहिते धाराशिव लाल कास्ट्यूम, गोरख कोळेकर सातारा निळा कास्ट्यूम.
माती आखाडा जे जज आहेत त्यांच्या पाठीमाग गर्दी झाली ती हटवावी. चला बाहेर. माती आखाडा दोन साईड पंचाच्या साईडचे जे प्रेक्षक आहेत त्यांनी बाहेर जायचं आहे बॅरिकेडच्या. चला आयोजकांना विनंती आहे, सर्व पब्लिक बॅरिकेडच्या बाहेर काढायचं आहे.
मनीष मोहिते धाराशिव,
ए चल की रे बाय. सर आपल्या पाठीमागचे साईड पंच माती आखाडा दोन
मनीष मोहिते धाराशिव लाल कास्ट्यूम.
बाहेर काढा ते सर्व,
ए मनीष ना रे, चल चल
सगळे बाहेर काढा तिथले.
मनीष हात वर कर. गोरख okay.
Prajwal Prajwal Sahar Sahare Wardha red costume, Saurabh Saurabh Shingade Pimpri Chinchwad blue costume.
Sarpanch,
हे चला रे.
त्या दोघंही कोच किटमध्ये नाहीत, किटमध्ये घालून द्या दोन्ही कोच, त्यांना बाहेर काढा.
हॅलो,
थांबवा कुस्ती.
जे आमचे पत्रकार बांधव आहेत, मीडियावाले, त्यांना आपण एक I card दिलेलं आहे प्रत्येकाला, तर ते ज्यांना मिळालं नसेल त्यांनी इकडे संपर्क साधावा.
मॅट एक नंबर
Prajwal
आमचे दिनेश
मॅटवरती, एक एक नंबर मॅट वरती कोच आहेत, एक नंबर मॅटचे कोच.
Sahare Wardha red costume.
हा यश मदने यांना संपर्क करून सर्व पत्रकार बांधवांनी त्यांच्याकडून I card घ्यावेत ही विनंती करतो.
कोचनी स्टेजच्या खाली जाऊन प्रॉपर किटमध्ये यावी.
आणि महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस महाराष्ट्रातील जिगरबाज वाघांचा महासंग्राम मैदानावरती सुरू आहे. सर्व पैलवानांना प्रोत्साहन देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले सर्व अहिल्यानगरकर, अहिल्यानगरकरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभरातून ही सर्व मंडळी आलेली आहे. मी सर्वांचं
चालू कुस्तीनंतर सत्तावन्न किलो दुसऱ्या फेरीला
एक मिनिट, एक मिनिट, एक महत्वाची सूचना. सर्व कुस्तीगीर, मार्गदर्शक, संघ व्यवस्थापक, उद्या सकाळी होणारी वजने दहा वाजता सुरू होतील. आपल्या नियोजित कार्यक्रमामध्ये सकाळी आठ वाजता नमूद केलेला आहे, परंतु आठ ते साडे दहा अकरा पर्यंत कुस्त्या चालणार आहेत. म्हणून उद्या सकाळी जी वजनं होणार आहे त्या तीनही गटाची गादी मातीची वजने सकाळी दहा वाजता होतील, याची नोंद घ्या.
युवराज
धन्यवाद.
युवराज करुंदले पायातील लाल फीत आणि निळ्या फीत आणायच्यात, इथं कमी पडत्यात आपण त्याची तजवीज करायच्या.
चालू कुस्तीनंतर मॅट नंबर एक वर Vijay Mhatre Kalyan red costume, Pradeep Mangade Hingoli blue costume.
माती आखाडा दोन वर चालू कुस्तीनंतर सत्तावन्न किलो दुसऱ्या फेरीला सुरुवात होत आहे. विजेत्या पैलवानांनी तयार राहायचा. पहिली कुस्ती होते गहिनीनाथ शिर्के बीड लाल फीत विरुद्ध
माजी महापौर संजयजी शिंदे, नगरसेवक आप्पा नायकुंडे, नगरसेवक सचिन भाऊ शिंदे याही मान्यवरांचं सहर्ष स्वागत.
अमित साळवी कोल्हापूर निळे फीत आपण तयार राहायचा. त्यानंतर सौरव विगवे सोलापूर लाल फीत विरुद्ध सुमित गायकवाड धुळे निळे फीत आपण तयार राहायचा.
मॅट क्रमांक दोन ची चालू कुस्ती झाल्यानंतर संग्राम जेलेवाड नांदेड लाल कास्टोम, सुशांत चौधरी ठाणे ग्रामीण निळा कास्टोम, विनायक गोयल कल्याण लाल कास्टोम, आयुष तांडे जळगाव निळा कास्टोम तयार राहायचे.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टूम धारण केलेला ओमकार तापकीर पिंपरी चिंचवड हा चितपटीने विजयी. अभिनंदन पैलवान. चला दुसरी फेरी सुरुवात होत आहे सत्तावन्न किलो.
मॅट क्रमांक एक वर Vijay Mhatre Kalyan red costume, Pradeep.
गहिनीनाथ Shirke Beed लाल फीत विरुद्ध Amit Salvi Kolhapur निळे फीत आत यायचा.
नगरसेवक संजयजी, नगरसेवक आदरणीय गेणाप्पा साहेब उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत.
या या कुस्तीनंतर सौरव विगवे लाल फीत विरुद्ध सुमित गायकवाड धुळे निळे फीत आपण तयारी लागायचा.
संतोषजी गेणाप्पा, पैलवान गजूभाऊ भानगोलकर, दादासाहेबजी दरेकर, डॉक्टर बाबासाहेबजी कडूस आपलंही आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. तमाम कुस्तीप्रेमी या स्वर्गीय बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरीमध्ये अर्थात वाडिया पार्क या मैदानावरती उपस्थित आहेत. लाल मातीतल्या या जिगरबाज वाघांचा थरार आपण सगळेजण पाच दिवस इथे अनुभवणार आहोत.
मॅट क्रमांक एक वर Yogesh Bairagi Jalgaon red costume, Darshan Chavan Kolhapur blue costume.
माथ्या आखाडा दोन वर सत्तावन्न किलो जे विजय झालेले मल्ल आहेत त्यांची दुसरी फेरी सुरू होत आहे. तयारी लागायचं आहे.
चालू कुस्ती झाल्यानंतर संग्राम जेलेवाड नांदेड लाल कास्टोम, सुशांत चौधरी ठाणे ग्रामीण निळा कास्टोम तयार राहायचे बलवान.
Yogesh Bairagi Jalgaon red costume, Darshan Chavan Kolhapur blue costume.
Anil Kamble, अकोल्याचे तांत्रिक अधिकारी अनिल कांबळे माईककडे येऊन भेटा.
मॅट क्रमांक एक वर चालू कुस्तीनंतर Sunil Mahule Bhandara red costume, Sambhaji Devkar Sambhajinagar blue costume.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम परिधान केलेला गोरख कोळेकर सातारा विजय झालेला आहे, अभिनंदन. संग्राम जेलेवाड नांदेड चला लाल कास्टूम, सुशांत चौधरी ठाणे निळा कास्टूम चला.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम धारण केलेला अमित साळवे कोल्हापूर हा विजयी. चला सौरव इंगळे लाल फीत विरुद्ध सुमित गायकवाड धुळे निळे फीत आत यायचा. या कुस्तीनंतर ओंकार शिर्के सातारा लाल फीत विरुद्ध ओंकार निगडे पुणे जिल्हा निळे फीत आपण तयारी लागायचा.
संग्राम हातवर सुशांत.
गुड सर, माती आखाडा एक वर चॅलेंज आलेला आहे.
आखाडा प्रमुख स्कोर शीट घेऊन यायची लवकर. चल लवकर. हा सुरू करा.
मात्या काळा दोन वर संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम धारण केलेला सौरव दिगवे सोलापूर हा विजयी.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्ट्यूम धारण केलेला सुशांत चौधरी ठाणे ग्रामीण विजय झाला. अभिनंदन पहलवान.
चला ओंकार शिर्के सातारा लाल खेत आत या आणि
विनायक भोईर कल्याण लाल कास्ट्यूम.
रिपीट करा.
ओंकार निगडे पुणे जिल्हा ब्ल्यू फीत आत या.
चॅलेंज रिपीट करा.
या कुस्तीनंतर अतुल क्षीरसागर जालना लाल फीत विरुद्ध अमित कुलाळ पुणे जिल्हा ब्ल्यू फीत आपण तयार राहायचं आहे.
मॅट क्रमांक एक वर चालू कुस्तीनंतर योगेश बैरागी जळगाव रेड कास्टोम.
चला ही एक मिनिट चॅलेंज क्लिअर करू द्या. ही ग्रीको रोमनची कुस्ती नाहीये, फ्रीस्टाईलची कुस्ती आहे आणि डावाचा आक्रमण कुठल्याही प्रकारे करत नाहीये. समोरासमोर कुस्ती आहे, क्वेश्चन पॉइंट नाही.
आपल्या अहिल्यानगरचे उद्योजक नरेंद्रजी फिरोदिया सर उपस्थित झालेले आहेत.
चॅलेंज लॉस, रेडला एक पॉइंट.
मी आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने नरेंद्रजी फिरोदिया सरांचं मनपूर्वक स्वागत करतो.
विनायक
नगरसेवक ॲडव्होकेट धनंजय भैया जाधव यांचंही हार्दिक स्वागत.
आयुष नागने जळगाव निळा कास्ट्यूम. आयुष नागने जळगाव सत्तावन्न किलो गादी विभाग. मॅट क्रमांक दोन वरती आयुष नागने जळगाव निळा कास्ट्यूम. चला
मॅट क्रमांक एक Sunil Mahule Bhandara red costume, Sambhaji Devkar Chhatrapati Sambhajinagar blue costume.
आदरणीय लतिकाताई पवार यांना पोपटराव भैया त्यांना ताईंना
कॅमेरामॅन चेंज त्याला इकडे घे. याने मला अटकावलं होतं आता रिप्लेला.
सन्माननीय नरेंद्रजी फिरोदिया सर आपल्या अहिल्यानगरीचे उद्योजक, I love नगरचे संस्थापक अध्यक्ष उद्योजक नरेंद्रजी फिरोदिया सरांचं महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार पंचवीस आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत करतो.
एवढा कोण झूम करतोय रे? इथं उगाच करतोय एवढा. आता तुझा टीव्हीला तुझा होता ना कॅमेरा? हा एवढा झूम करून असा इथं का ऑपरेट करतोय? इथं बटनावर नाही करता येत असं. फक्त एवढं कायला झूम करायचं? असंच राहू दे ना, खाली जागा जास्त सोड.
थोड्याच वेळामध्ये उद्घाटन सोहळ्याला आपण सुरुवात करणार आहोत. संपूर्ण महाराष्ट्रभरातून आलेल्या या जिगरबाज वाघांचा महासंग्राम खर तर सुरू झालेला आहे, पण
सर एक मिनिट काय सेटिंग करणार?
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक एक वर